लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार आहेत. त्याची तारीख देखील फिक्स झालेली आहे. सरकारने आपल्या वचननाम्यात दिलं होतं की लाडक्या बहिणीचा हप्ता 15,000वरून जवळपास 2100 रुपये देण्यात येणार आहे, करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना, ज्या लाडक्या बहिणींना आजपर्यंत एकही रुपया मिळालेला नव्हता त्या महिलांसाठी सुद्धा अत्यंत खुशखबर या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना दिवाळी बोनस भेटला नव्हता अशा महिलांना सुद्धा अत्यंत आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की महायुती सरकारने आपण निवडून आल्याच्या नंतर वचननामा दिला होता की लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी आम्ही 2100 रुपये हे वितरित करणार आहोत DBTच्या माध्यमातून. आणि काही महिलांना हे पैसे अद्यापही मिळाले नव्हते, एकही रुपया मिळालेला नव्हता. अशा महिलांना सुद्धा आता 2100 रुपये, त्याचबरोबर दिवाळी बोनस आणि अगोदर जेवढे पैसे 7,500 रुपये मिळाले नव्हते ते सुद्धा लाडक्या बहिणींना लागलीच तारीख फिक्स झाली आहे, लागलीच ते पैसे लाडक्या बहिणींना वितरित होणार आहेत. तर ते तारीख कोणती आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, त्याचबरोबर महायुती सरकारने आपल्या लाडक्या बहिणींसाठी अजून कोणकोणत्या योजना आणण्याचं ठरवलेलं आहे ते समोर बघणारच आहोत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सरकारला निवडून देण्याचं काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. लाडक्या बहिणींनी आपल्या सरकारला साथ दिलेली आहे. महायुती सरकारला लाडक्या बहिणींचा सपोर्ट मिळाला आणि महायुती सरकार परत एकदा निवडून आलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना आता ज्या लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या, ज्यांना आज एकही रुपया मिळालेला नव्हता, अशा महिलांना देखील सरकार खुश करणार आहे. ज्या महिलांना अद्यापही 7,500 रुपयापैकी एकही रुपया मिळालेला नव्हता अशा महिलांना देखील आता यावेळेस 2100 रुपये, अगोदरचे 7,500 रुपये, त्याचबरोबर दिवाळी बोनस असे सर्व मिळून जवळपास 11,000 रुपये मिळणार आहेत एकदाच. अशा महिलांना एकदाच 11,000 रुपये मिळणार आहेत. तारीख देखील फिक्स आहे, तारीख मी समोर व्हिडिओमध्ये बघणारच आणि सांगणारच आहे. तर लाडक्या बहिणींना जवळपास 2100, आता काही महिलांना या योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. वगळण्यात आलं जरी नसेल तरीसुद्धा अजून यापुढे ज्यावेळेस हे पैसे वितरित होतील त्यावेळेस लाडक्या बहिणींना, काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे काही लाडक्या बहिणी ह्या वय होऊनसुद्धा त्या या योजनेचा फायदा घेत होत्या. अशा महिलांना, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणी, लाडक्या मुली, आता काही मुलींचं वय भरत नव्हतं तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यांना 7,500 रुपये मिळालेले देखील होते. परंतु आता यानंतर या महिलांना, या मुलींनासुद्धा या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्ही स्पॅममध्ये फॉर्म भरला होता, म्हणजे तुम्ही सरकारला फसवलेलं आहे. त्यामुळे सरकार आता तुम्हाला यानंतर एकही रुपया वितरित करणार नाही आणि या अगोदर जरी तुम्हाला 1 रुपया आलेला नसेल तरीसुद्धा यानंतर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही.
त्याचं सर्वात मोठं मोठं कारण म्हणजे तुम्ही सरकारला फसवण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही तुमचं वय बसत नव्हतं किंवा वय निघून गेलेलं होतं, 60 वर्षाच्या पुढे गेले होत्या तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा फायदा घेतला होता किंवा घेतलेला आहे, फॉर्म भरलेला होता, तर तुम्हाला या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता अशा काही महिला होत्या ज्या संजय गांधी निराधार योजनेमार्फत लाभ घेत होत्या, अशा महिलांना देखील यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यांना जवळपास 7,500 रुपये मिळाले होते. संजय गांधी योजनेचा लाभ घेत असूनसुद्धा अशा महिलांना 7,500 रुपये मिळाले होते. परंतु यानंतर 2100 रुपयाचा जेव्हा हप्ता येईल, आता डिसेंबरपासून जेव्हा पैसे वितरित होण्याला सुरुवात होईल, तेव्हा लाडक्या बहिणींना ज्या संजय गांधी निराधार योजनेत आपल्या पात्र आहेत अशा महिलांना यापुढे लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर आता काही महिला PM किसान योजनेअंतर्गत देखील पैसे घेत होत्या, लाभ घेत होत्या, अशा महिलांना देखील या योजनेमधून आता तडीपार करण्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्ही PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता उचलत असता, त्यामुळे तुम्हाला या लाडक्या बहिणीचा योजनेचा फायदा होणार नाही. यानंतर तुम्हाला या योजनेमार्फत तुम्हाला तडीपार करण्यात येईल. त्याचबरोबर आता काही महिला अशा आहेत ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही, त्या या दोन्हीही अटी शर्तीमध्ये बसत असूनसुद्धा ज्या महिला योग्यरित्या त्यांचं वय बसत होतं, त्यांचं DBT होतं, त्यांचं फॉर्म वगैरे सगळं ओके होतं, तरीसुद्धा त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नव्हता. अशा महिलांनासुद्धा आता यानंतर या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्या महिलांना जवळपास एकदाच 11,500 रुपये ते 11,000 रुपये, आता काही महिलांना 11,000 रुपये मिळणार आणि काही महिलांना जवळपास 11,500 रुपये मिळणार. त्याचं कारण म्हणजे काही महिलांना बोनस जास्त मिळणार आहे, तर काही महिलांना बोनस जे अगोदर महिला पात्र होत्या त्या महिलांना बोनस आणि 2100 रुपये असे मिळणार आहेत. आता त्याची तारीख म्हणजे आता सरकार निवडून आल्याच्या नंतर आम्ही निवडून आलो की लगेचच लाडक्या बहिणींना याची ही जी रक्कम आहे ती आम्ही त्यांना DBTच्या माध्यमातून लगेचच वितरित करू, असं सरकारतर्फे, महायुती सरकारतर्फे सांगण्यात येत होतं की बाबा आम्हाला फक्त निवडून आणा तुम्ही लाडक्या बहिणींनो, आणि आम्ही तुम्हाला लगेचच आमचा रिझल्ट लागल्याच्या नंतर लगेचच आम्ही तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यावर वितरित करून टाकू, असं देखील ठरलेलं होतं. त्याचप्रमाणे आता 26 किंवा 27 लागलीच 2 दिवसात ही रक्कम तुमच्या खात्यावर वितरित होण्याचे 99% चान्सेस आहेत. कारण त्यांनी सरकारने वचननामा दिला होता की आम्हाला निवडून येऊ द्या, आम्ही निवडून आलो की लगेचच तुमच्या खात्यावर आम्ही ही रक्कम वितरित करू DBTच्या माध्यमातून. आणि काही महिलांनी अद्यापही DBT केलेलं नसेल तर अशा महिलांनी लवकरात लवकर, आता लागली सोमवार आहे उद्या, आता 2 दिवसात ही रक्कम हे DBT वगैरे करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ही रक्कम तुमच्या खात्यावर व्यवस्थितरित्या DBTच्या माध्यमातून वितरित होईल. तर तुम्हाला 26 किंवा 27 लाडक्या बहिणींना 26 किंवा 27 तारखेला अत्यंत आनंदाची बातमी ठरणार आहे. लाडक्या बहिणीचा जवळपास लाडक्या बहिणीचा दिवाळी बोनस आणि 2100 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. परंतु आता एक प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामध्ये संजय गांधी योजनेचे पात्र महिलांना याच्यातून रिमूव्ह करायचं आहे. तर 26 किंवा 27 तारखेला ही रक्कम जवळपास 99% तर वितरित होण्याचे चान्सेस आहेत. परंतु सरकारतर्फे जर काही महिलांच्या KYC वगैरे करण्याचं ठरलं तर ते ठरल्याच्या नंतर मग डिसेंबरमध्ये जवळपास काही दिवस लोटल्यानंतर गेल्यानंतर मग हे रक्कम महिलांच्या खात्यावर वितरित होऊ शकते. परंतु 99% तर ह्या महिलांना जवळपास 26 नोव्हेंबर किंवा 27 नोव्हेंबरला म्हणजे 25 तारखेला आचारसंहिता संपणार आहे. आता रिझल्ट जरी निवडणुकीचा लागलेला असेल तरीसुद्धा आचारसंहिता अजून 25 तारखेपर्यंत बाकी आहे. तर 25 तारखेला आचारसंहिता संपल्याच्या नंतर 25ला आचारसंहिता संपली की 26 किंवा 27 नोव्हेंबरला लागलीच आता 2 दिवसात ही रक्कम महिलांच्या खात्यावर व्यवस्थित DBTच्या माध्यमातून वितरित होणार आहे. ही अत्यंत लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी ठरणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत देखील ज्या महिलांचे गॅस कनेक्शन 3 गॅस फ्री, त्याचबरोबर काही महिलांना आता गॅसचे पैसेसुद्धा येत आहेत, ते सुद्धा या महिलांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. अत्यंत नोव्हेंबर महिन्यात महायुती सरकार निवडून आल्यानंतर अत्यंत लाभदायक आणि सर्व महिलांच्या हितकारक गोष्टी घडणार आहेत. लाडकी बहीण आता लागलीच तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ठरणार आहे लाडक्या बहिणींसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.